नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाहेर ना थंडी खूप वाढली आहे. थंडी म्हटल्यानंतर ना ड्रायफ्रूट्सचे लाडू व्हायलाच पाहिजेत, म्हणून मी इथे ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले आहे. त्याच्यामध्ये साखर गूळ काहीच वापरलेलं नाही आहे. नॉर्मल आपल्या ड्रायफ्रूट्सपासून आणि खजूरपासून हे लाडू बनवलेले आहेत. इतके टेस्टी लागतेत ना, मुलांना तर खूप आवडतात. आणि ह्याच्यामध्ये आपण काही कुटलेलं वगैरे नाही आहे, नॉर्मल हे मी तुपामध्ये बनवलेले आहेत. नक्की तुम्ही बनवा, तुमच्या मुलांसाठी ना खूप उपयोगी आहेत हे लाडू. आणि हिवाळ्यामध्ये ना दररोज त्यांना सकाळी एक द्या शाळेत जाण्याच्या अगोदर, मुलांच्या तब्येतीसाठी खूप चांगले आहेत. तर इथे बदाम घेते मी, अगोदर तूप टाकलं दोन चमचे, त्याच्यानंतर बदाम टाकलेला आहे. बदाम ना आपल्या मुलांच्या मेंदूसाठी खूप चांगला आहे, त्यांच्या मेंदूचा विकास होतो या बदामामुळे. आणि उलट मुलांचे ना हाडे आणि दात वगैरे ह्या ह्याच्यामुळे ना बदामामुळे ना खूप असे स्ट्रॉंग होतात आणि मुलांची पचन शक्तीसुद्धा वाढते आणि आपलीसुद्धा पचनशक्ती वाढते. तर मुलांना बदाम दिलेच पाहिजेत, म्हणून मी इथे बदाम घेतलेला आहे. त्याच्यानंतर काजूसुद्धा मी इथे घेतलेले आहेत, पाहू शकताय. काजूसुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे तेलामध्ये. काजूसुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढेच उपयोगी आहेत. काजूमुळे ना रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि लाल रक्तपेशी आहेत त्या काजूमुळे आपल्या शरीरात तयार होतात. त्याच्यामुळे हाडंसुद्धा हाडांची वाढसुद्धा आपल्या शरीरात होते या काजूंमुळे. काजूसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर मी मनुका टाकलेला आहे. मनुकासुद्धा त्याला आपल्याला ह्या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. मनुका हे तितकाच आपल्या त्वचेसाठी म्हणा, केसांसाठी म्हणा उपयोगी आहे. ॲसिडिटी, जर कुणाला ॲसिडिटी असेल ना त्या मनुक्यांमुळे कमी होते ॲसिडिटी. रक्त वाढायला ना खूप मदत होते ह्या मनुक्यांची. आणि आपली ज्याची कुणाची पचन ज्यांना अन्न पचन होत नाही त्यांना इतकं तर चांगलं आहे मनुके, खाल्लेच पाहिजे चार ते पाच, त्यांची पचनक्रिया सुरळीत होऊ शकते ह्या मनुक्यांमुळे. आता मी इथे खोबरं टाकलेलं आहे, ते खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, एकच खोबरं आहे खोबरं, ते खिसून घेतलेलं आहे बारीक खिसणीने, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जर कोणाला वजन आता वाढवायचं नाही आहे, जेवढं आहे तेवढं ठेवायचं आहे, त्यांनी खोबरं खाल्लं पाहिजे. याच्या खोबऱ्यामुळे वजन आपलं नियंत्रित राहतं आणि केसांसाठी सुद्धा हे खोबरं चांगलं आहे, म्हणून खोबरंसुद्धा खाल्लंच पाहिजे. त्याच्यानंतर आता खजूर भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अजून एक चमचा तूप टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खजुराचे पूर्ण बिया, जे मागचा भाग कडक असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. आणि मी आता तुपामध्ये त्याला एक थोडंसं परतवून घेऊन छान असं मिक्स करून घेणार आहे. ते खजूरसुद्धा आपल्या शरीरासाठी तितकंच उपयोगी आहे. ह्या खजुरामुळे ना वजन वाढते. जर कोणाच्या मुलांचं वजन जास्त नसेल किंवा वाढवायचं असेल त्यांनी मुलांना दररोज एक खजूर दिलं पाहिजे. आज तसं तर खात नाहीत मुलं, पण लाडवामध्ये टाकून दिल्यानंतर ना त्यांना खूप आवडेल. आणि हृदयासाठी सुद्धा चांगला आहे, मेंदूसाठी सुद्धा चांगला आहे. कुणासाठी कुणाचं जर हृदयाचं प्रॉब्लेम असेल तर त्यांना तुम्ही खजूर नक्की द्या, अशा प्रकारचे लाडू बनवून द्या. तर पाहू शकता मी छान असं खजूर जे आहे पूर्ण मेल्ट करून घेतलेलं आहे तुपामध्ये. आता आपण काजू घेतले भाजून, बदाम, मनुका, खोबरं सगळं भाजून घेतलेलं आहे आणि खजूरसुद्धा मी तुपामध्ये मिक्स करून अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. आता खजूर आपल्याला टाकायचा आहे या सारणामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला साखर, गूळ काहीच वापरायचं नाही आहे. जर तुम्हाला अजून कोणत्या जे ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील, अक्रोड टाकू शकता तुम्ही, कोणत्या बीज सनफ्लावरच्या बी टाकू शकता, हवं तसं तेवढं तुम्ही इथे यूज करू शकता. गोडंबीसुद्धा टाकू शकता तुम्ही इथे चारोळीची, पण मी एवढंच टाकलेलं आहे. जितकं टाकाल ना तितकं कमीच आहे. तर हे आता पूर्ण टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम आहे, हाताला चटके बसू चटके बसू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. जर जास्त पोळत असेल ना तर थोडंसं थांबा, नाहीतर मग काय करा, एक वाटी घ्यायची आपल्याला. वाटीचा जो मागचा भाग आहे ना त्या मागच्या भागाने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून प्रेस करून प्रेस करून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं मिक्स होऊन जाईल. याला काही जास्त वेळ लागत नाही मिक्स व्हायला, लगेच मिक्स होऊन जातं. पाहू शकता अशा प्रकारे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने मी अशा प्रकारे करते आणि जे राहिलेलं आहे ते पण अशा प्रकारे जवळ आणून छान असं मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि राहिलेलं जे आहे ते मी हाताने अशा प्रकारे गोळा बनवून घेणार आहे. म्हणजे छान असं सगळीकडे हे खजूर जे आहे ते मिक्स होऊन जाईल. आता छान असं खजूर मिक्स झालेलं आहे. आता लाडू बनवायला घेऊयात आपण. तर पाहू शकता इथे छोटे छोटेच लाडू बनवते, तर जास्त मोठे नका बनवू, कारण मुलं जास्त खात नाहीत, मग खराब करतात. एक छोटासा लाडू बनवायचा, त्यांना खायला पण आवडेल आणि आपल्याला द्यायला पण जास्त हे होणार नाही. कारण ना छोटे छोटे लाडू असतात मुलांना, छोटे छोटे कोणतीही असो, छोटी चपाती असो, छोटे काहीही असो, त्यांना छोटे छोटे त्यांच्यासारखं त्यांना बनवून दिलं ना ते आवडीने खातात. म्हणून म्हणते लाडू छोटे छोटे बनवा. तर पाहू शकताय इथे मी छान असे छोटे छोटे लाडू बनवून घेते, काहीच वेळ लागत नाही. आणि हे लाडू ना तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, काहीच होणार नाही या लाडूला. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे बनवून घेते आणि पटापट तयार होतात. याला जास्त प्रेस करायची गरज नाही आहे किंवा हात दुखतील असं करून असं काहीच नाही आहे. पटापट हे एकत्र एकजीव होऊन जातात हे लाडू. अशा प्रकारे मी साईडने लावून घेते काजू आणि बदाम राहिलेले जे कडण आहेत ते, आणि छान असे आपल्याला पटापट ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत किंवा वळून घ्यायचे आहेत लाडू. छान असे गोल असे लाडू वळतीये मी, पाहू शकताय. दोन दोन हाताने सुद्धा तुम्ही करू शकता, कोणी मदतीला असेल दुसरं तर घ्या, लवकर होऊन जातील. पाहू शकता इथे सगळे लाडू बनवून ना मी तयार करून घेतलेले आहेत, भरपूर सारे झालेले आहेत.
आणि पूर्ण हे ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत. माझे मुलं ना बघताच क्षणी इतके आनंदी झाले ना आणि त्यांना इतके आवडले. माझा मुलगा बिलकुल मनुका खात नाही, त्याला बिलकुल आवडत नाही मनुका. तर त्याने ना ह्या लाडूमध्ये त्याला कळलंसुद्धा नाही, त्याने खाऊन घेतला आणि त्याला खूप आवडला हा लाडू. तर पाहू शकता इतका छान असा मौसूद झालेला आहे आणि आतमध्ये भरपूर असं छान काजू बदाम भरपूर सारा आहे. तुम्ही ह्याला महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तरी ते पाहू शकता मी अशा प्रकारे एक डबा घेतलेला आहे. त्या डबामध्ये भरून आपल्याला अशा प्रकारे लाडू ड बंद असं करून फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. महिनाभर छान टिकतात. दररोज सकाळी ना आंघोळ केल्यानंतर मुलांना एक खायला लाडू द्या शाळेत जाण्याच्या अगोदर ना. पूर्ण दिवसभर त्यांच्या अंगात शक्ती ऊर्जा राहील आणि त्यांच्या मेंदूसाठी, त्वचेसाठी, वजनवाढीसाठी, सगळ्याचसाठी हे लाडू इतके इम्पॉर्टंट आहेत ना, तर नक्की त्यांना बनवून द्या. पाहू शकताय लाडू दिसायला किती छान दिसत आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Please subscribe. Bye bye.